साहेबांना आणि नेहाताई शितोळे साहेबांच्या सुनबाई आणि ज्योतिताई शितोळे साहेबांच्या मिसेस आमच्या वहिनी या ठिकाणी, आमच्या मोठ्या भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. खरोखर आज आनंदाची दिवस आहे की आज किशोरदादा शितोळे यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेले आहात आणि पक्षाच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्यानं झटणारे आजचे आपले सर्वांचे अध्यक्ष यांचं मार्गदर्शन आपल्याला अनमोल असं मार्गदर्शन या ठिकाणी आपल्याला काम करायला लाभणार आहे. सन्माननीय सन्माननीय छत्रपती संभाजीनगरचं आदर्श असं व्यक्तिमत्व माजी महापौर नंदकुमार घोडेले साहेब यांचं शुभ आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलात, आपला वेळ आमच्यासाठी अमूल्य आहे. आणि नंदकुमार घोडेले साहेब छत्रपती संभाजीनगरचं आदर्श असं व्यक्तिमत्व म्हणून आपण त्यांची ख्याती आहे. आपण सगळे जाणतो की त्यांच्या महापौर पदाच्या कार्यकाळात सुंदर असं जनतेची सेवा त्यांनी केलं, शहराचा विकास केला. असे नंदकुमार घोडेले यांचं शुभ आगमन या ठिकाणी आमच्या किशोरदादा शितोळे यांना शुभेच्छा देण्यासाठी. आणि आज खरोखर आनंद आहे आमच्या जेतू रामदादा पेरकर, राजपाल सिंगजी, उत्तर भारतीय मोर्चाचे महाराष्ट्राचे पदाधिकारी मुकेश सिंग शर्मा, लेखराज सिंग, सुनीलजी उपाध्याय, सर्व उत्तर भारतीय मोर्चा पण या ठिकाणी आलाय साहेबांचं स्वागत करण्यासाठी. आणि थोडीशी महिलांना जागा द्या, पाठीमागे महिला उभ्या आहेत, त्यामध्ये आमच्या ज्योतिताई पण आहेत, ज्योतिताई दिव्यांग आघाडीचे शिवाजीराव सोळंके हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या ठिकाणी महिलांना स्पेस द्यायचा आहे. गीताताई, ज्योतिताई या ठिकाणी, ज्योतिताई शितोळेताई या ठिकाणी साहेबांचं स्वागत करत आहेत. आणि वहिनीसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. मी म्हणालो आपल्याला प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे स्त्रीचा आधार असतो आणि आमच्या साहेबांच्या पाठीमागे ज्योतिताईचा आधार आहे. आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी स्वागत करून जोरदार टाळ्या वाजवा ताईसाठी, जोरदार टाळ्या वाजवायच्या. खूप खूप धन्यवाद ताई. आपण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. आणि गारखेडा मंडळाची महिला मोर्चाची टीम रितुताई अग्रवाल, देशमुख मार्गदर्शक राजेशजी मेहता, आमचे सचिनदादा करोडे पदाधिकारी हे उपस्थित आहेत. सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांचा सूर्यकांत साहेब आहे, सन्माननीय नगरसेवक विरकर दादा हे या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि सर्वांना विनंती आहे की आपला फोटो व्यवस्थित आला पाहिजे की नाही, त्यामुळे थोडीशी गडबड करू नका. आणि ज्यांचं ज्यांनी स्वागत केलं त्यांनी कृपया खाली या प्लीज.
सर्वांना विनंती आहे, गारखेडा मंडळाच्या वतीनं पण त्या ठिकाणी स्वागत होत आहे. ज्ञानेश्वर दादा गायकवाड त्या ठिकाणी उपस्थित आहेत, दिलीप दादा जोगदंड हे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि कामगार आघाडीच्या वतीनं या ठिकाणी त्या, त्या ठिकाणी स्वागत होत आहे. साहेबराव निकम शहराचे नेते, राज्याचे नेते कामगार आघाडीचे, सन्माननीय दर्शन मनके नारेगाव येथून आणि शिंदे साहेब वार्डाध्यक्ष हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी खूप खूप स्वागत आहे. आणि खरोखर आज सुंदर असा दिवस आमचे सन्माननीय सूर्यकांत जायभाये नगरसेवक आणि वामनदादा शिंदे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे सन्माननीय नेते राजपाल सिंग राजपाल सिंगजी हेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सन्माननीय रामेश्वर आवटी साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत. आणि किशोरदादा शितोळे यांची आज शहर जिल्हा अध्यक्षपदी भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगरच्या पदी निवड झालेली आहे, त्यांना पदभार या ठिकाणी देण्यात आलेला आहे शिरीषदादा बोराळकर यांच्याकडून. आणि खरोखर आज आनंदाचा दिवस, भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये चैतन्याचं असं वातावरण, त्यात एक वेगळं असं नेतृत्व, मागच्या सारखे सारखंच नेतृत्व शिरीषदादा बोराळकर असतील, संजय भाऊ केनेकर, नामदार अतुलजी सावे साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनातून प्रयत्नातून या ठिकाणी हा शहराचा सुंदर असा कारभार आपल्या भारतीय जनता पार्टीचा चालू आहे. आणि समोर महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि खरोखर आपण सर्वांनी एक शपथच घेतलेली आहे की भारतीय जनता पार्टीचा महापौर आम्हीच बसवणार आहोत. म्हणून या ठिकाणी सर्व सन्माननीय पदाधिकारी किशोरदादा शितोळे यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. सर्वांच्या शुभेच्छा या ठिकाणी स्वीकारल्या जातील. या ठिकाणी उपस्थित आहेत सन्माननीय नगरसेवक रामेश्वरदादा भादवे, राजगौरवदादा वानखेडे या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय सचिन डिठे, अशोकदादा जगदाने आणि कुणाल मराठे सर्व सन्माननीय पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि खरोखर आम्हाला उत्तम असं मार्गदर्शन या ठिकाणी, उत्तम असं काम करण्याचं मार्गदर्शन आम्हाला यांच्या माध्यमातून. युवा मोर्चाची यानंतर वेळ आहे. युवा मोर्चा या ठिकाणी रामेश्वर भादवे शहराध्यक्ष आणि त्यामुळे डॉक्टर उज्ज्वला ताई दहिफळे आमच्या नेते, आमच्या भगिनी ह्याही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सर्व मान्यवर भगिनींचं, सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
आमचे ॲडव्होकेट अरविंद सर या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे नेते, आमचे मार्गदर्शक. आणि म्हणून शब्दाला गरज असते अर्थाची, शब्दाला गरज असते अर्थाची, फुलाला गरज असते सुगंधाची, तशीच आम्हाला नेहमीच गरज आहे आपल्या अनमोल मार्गदर्शनाची. आणि असंच मार्गदर्शन आम्हाला किशोरदादा शितोळे यांच्याकडून मिळणार आहे. आणि खरोखर त्यांच्यासोबत आपण सर्वजण काम करणार आहोत. भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नेत्यांसोबत आपण काम करणार आहोत. सर्व नेते यांच्या खांद्याला खांदा लावून आपण भारतीय जनता पार्टीचं समाजसेवेचं सुंदर असं काम करणार आहोत. आणि म्हणून देशाचा विकास, समाजाचा विकास, शहराचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असल्याचा अभिमान आम्हा सर्व कार्यकर्त्यांना आहे. आणि आम्हा सर्व कार्यकर्त्यांचे या ठिकाणी उच्च पदस्थ असे शहर जिल्हाध्यक्ष माननीय किशोरदादा शितोळे यांचा या ठिकाणी सुंदर असं स्वागत या ठिकाणी होतं. आमच्या मनीषाताई भन्साळी शहर पदाधिकारी आमच्या भगिनी त्याही या ठिकाणी उपस्थित ते पण या ठिकाणी.
अ, सर, काय सांगाल, आज अ, मोठी जबाबदारी तुमच्यावर आलेली आहे?
नमस्कार, मी किशोर शितोळे, नवनिर्वाचित शहर जिल्हा अध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर. भारतीय जनता पक्षाने माझ्यावर ही अतिशय मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि आपण बघताय की भारतीय जनता पक्ष हा गेली अनेक वर्ष राष्ट्र उभारणी आणि या राष्ट्रातला माणूस जपणं, समाजाचं कल्याण करणं यासाठी कार्यकर्त्यांना काम करायला लावतो आणि हीच जबाबदारी मी घेऊन, हाच विचारांचा वारसा घेऊन मी छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, अहिल्यादेवी होळकर यांना स्मरण करून मी हा आज भार स्वीकारलेला आहे आणि तुम्हाला वचन देतो की स छत्रपती संभाजीनगर ज्या औरंग्याचं नाव बदलून आपण आपल्या युवराज छत्रपती संभाजींचं नाव या शहराला फक्त देऊन थांबलेलो नाही, तर आता आमच्या शहरामध्ये पाण्याचा प्रश्न आहे, आमच्या जनतेचे मूलभूत अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांना सोडवण्यासाठी एक जनसेवक, जनतेचं चांगलं काम करणारे नगरसेवक देणं हे माझी प्राथमिकता राहील. आम्ही समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचून या समाजाला काय लागतं आणि त्यांची सेवा करण्यासाठी कसे नगरसेवक लागतील आणि त्यासाठीचा महापौर बनवणं हे आमचं प्राथमिकता राहील. आणि भारतीय जनता पक्षाची बांधणी करताना अनेक आमच्या माजी जिल्हाध्यक्षांनी अतिशय सुंदर काम करून पक्षाचा पाया बांधलेला आहे आणि तोच वारसा मला पुढे घेऊन जात प्रत्येकाचा समावेश करून सर्वांना सोबत घेऊन ह्या पक्षाचं काम मला करायची मोठी आव्हानाची जबाबदारी आहे, ती मी अतिशय चांगली पार पाडण्याचा माझं तन मन धन अर्पून मी प्रयत्न करीन ही मी ग्वाही देतो. आणि भारतीय जनता पक्ष या छत्रपती संभाजीनगराच्या विकासामध्ये सर्वात अग्रेसर राहील, अतिशय चांगलं पक्ष संघटन राहील, चांगले नगरसेवक इथे असतील, अशी टीमची बांधणी ही या भारतीय जनता पक्षाची केलेली असेल. धन्यवाद.
तुम्ही
भारतीय जनता पार्टीच्या भारतीय जनता पार्टीच्या.
तुम्ही त्या
आणि या ठिकाणी परत एकदा
तुम्ही आता सांगितलंय की अ, तुमची जे जुने सहकारी जे आहेत आणि शिरीष बोराळकर म्हणजे ते माजी झाले, त्यांनी एक म्हणाले की आमचा या ठिकाणी जे महायुतीमध्ये निवडणूक होणे याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात जे म्हणा स्थानिक निवड स्वराज्याच्या.
मी म्हणालो तसं आत्ता भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा अतिशय सक्षम आहे. जशी मला जबाबदारी दिली, माझ्यापेक्षा माझ्या इतकेच आणि माझ्यापेक्षा जास्त चांगले कार्यकर्ते या भाज भारतीय जनता पक्षामध्ये आहेत. फक्त कुणाला तरी एकाला पुढे समोर ठेवावं लागतं म्हणून मला जबाबदारी मिळालेली आहे. पण हा महापौर करताना ही सगळी कार्यकर्ते या सगळ्यांच्या कामाला वाव मिळावा, सगळ्यांना संधी मिळावी, अतिशय तळमळीने काम करणारी, आपलं आयुष्य झोकवून देणारे कार्यकर्ते भारतीय जनता पक्षात आहेत. त्यामुळे त्या प्रत्येकाला न्याय मिळण्यासाठी स्वबळावर महापौर बनवणं हे मला केव्हाही आवडेल. पण याशिवाय जो काही निर्णय आमच्या प्रदेशातून केंद्रातून होईल तो मला सर्वमान्य असेल.
म्हणजे ब- येणारा भावी जो अ, जो खा- हे असेल अ, महापौर तो भाजपचा असेल.
आपण अगदी मी खात्रीने सांगतो, या सगळ्या कार्यकर्त्यांचा उत्साह पहा, सगळ्यांचं प्रेम पहा, सगळ्यांच्या कामाची पद्धत पहा की महापौर भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे माननीय मुख्यमंत्री नरेंद्रजी देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि पंतप्रधान देवेंद्र नरेंद्रजी हे ज्या पद्धतीने प्रत्येक गोष्ट समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्यासाठी धडपड करतायत, तो वारसा आपल्याला छत्रपती संभाजीनगरातल्या शेवटच्या वस्तीपर्यंत मला घेऊन जायचा आहे आणि त्यासाठी आम्ही सगळेजण हातात हात घालून काम करणार.
काही माणसं जन्मताच मोठी असतात, काही वर मोठेपण लादलं जातं, पण काही माणसं स्वकर्तृत्वावर मोठी होतात, जी समाजाच्या हितासाठी झटत असतात.
दोस्तों, आप देख रहे हैं M T N news. आज हम बीजेपी कार्यालय उस्मानपुरा में आए हुए हैं. यहाँ पर आज नए बीजेपी के नए जिला अध्यक्ष किशोर भाऊ को बनाया गया है.
अशातलेच एक माननीय सन्माननीय आदरणीय किशोरदादा शितोळे यांची आज भारतीय जनता पार्टीच्या शहर जिल्हाध्यक्षपदी निवड झालेली आहे.
किशोर भाऊ चितळे किशोर भाऊ चितळे को बनाया गया है और यहाँ उनका स्वागत का कार्यक्रम चल रहा है, सत्कार का काम चल रहा है.
त्यांचं स्वागत करण्यासाठी आपण आलेल्या सर्व मान्यवरांचं मी ॲडव्होकेट ताराचंद गायकवाड भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
सभी बीजेपी कार्यकर्ता, महिला कार्यकर्ता, महिला सभी सेल की तरफ से इनका सत्कार किया जा रहा है.
या ठिकाणी आमच्या छायाताई खाजेकर, राजूदादा खाजेकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. रोहिदादा याडके, आमचे राजूजी मेहता, आमचे मोठे बंधू, आमचे मार्गदर्शक हे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि राजूजी विरकर साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. शिवराना साळुंके दिव्यांग आघाडीचे पदाधिकारी हे या ठिकाणी उपस्थित आहेत. संदीपांजी गांजले गांजले त्यासी म्हणी जो आपले, तेथेच साधू ओळखावं तेथेच देव जाणावा, अशा प्रकारचं नेतृत्व आता छत्रपती संभाजीनगरला लाभलेलं आहे. आणि खरोखर स्वागत.
मैं सुनील उपाध्याय, भारतीय जनता पार्टी उत्तर भारतीय मोर्चा शहर जिला अध्यक्ष।
क्रांती चौक मंडळ, भारतीय जनता पार्टी क्रांती चौक मंडळाच्या वतीनं या ठिकाणी
आज बड़े ही हर्ष की बात है कि हमारे पूर्व अध्यक्ष माननीय शिरीष जी बोराडकर साहब के जगह पर आज किशोर शितोले जी, जो एक कुशल संगठन चलाने वाले और नेतृत्व करने वाले भारतीय जनता पार्टी के, हमारे उत्तर भारतीय मोर्चा के तरफ से और शहर के जितने भी शहर के जितने भी हमारे पदाधिकारी हैं, उसमें खुशी की लहर है कि आज हमारे किशोर शितोले जी साहब भारतीय जनता पार्टी के शहर जिला अध्यक्ष नवनिर्वाचित हुए हैं।
सचिन दादा गुगळे अध्यक्ष क्रांती चौक मंडळ त्यांची टीम या ठिकाणी साहेबांना शुभेच्छा देत आहे. सचिन दादा गुगळे आणि त्यांची टीम भारतीय जनता पार्टी क्रांती चौक मंडळ यांच्या वतीनं या ठिकाणी स्वागत साहेबांचं होत आहे. आणि खरोखर सर्वसामान्याची जाण असणारा, अगदी खालच्या खालच्या कार्यकर्त्याची जाण असणारा नेता म्हणजे किशोरदादा शितोळे यांचा आज या ठिकाणी त्या छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झालेली आहे.
इसलिए हम लोगों के तरफ से, हमारे पूरे उत्तर भारतीय टीम के तरफ से और पूरे भारतीय जनता पार्टी शहर की तरफ से उनको ढेर सारी शुभकामनाएं और ढेर सारी शुभकामनाएं इसी के लिए कि छत्रपति संभाजीनगर में आने वाले महानगर पालिका के चुनाव में हम लोग बहुत ही तन मन धन से उनके साथ में साथ देंगे और यहाँ पे भारतीय जनता पार्टी की सरकार का पुनः स्थापित करेंगे, जो महापौर हमारा होगा।
आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत आणि परत एकदा नंदकुमार घोडेले साहेब या ठिकाणी खूप आभार व्यक्त करतो. छत्रपती संभाजीनगरचे आपण आदर्श असू एकदा मी स्वागत आणि आभार व्यक्त करतो.
मैं लेखराज सिंह सोलंकी, प्रदेश उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी उत्तर भारतीय मोर्चा, संभाजीनगर।
सन्माननीय प्राध्यापक शिवाजीदादा गायकवाड हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
हमारे विश्व में भारत सबसे बड़ा लोकतंत्र है और सबसे बड़े लोकतंत्र में भारतीय जनता पार्टी सबसे बड़ी पार्टी है।
सर्व सन्माननीय पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि खरोखर आज आनंदाचा दिवस आहे.
ऐसी पार्टी में एक सामान्य नागरिक को इतने बड़े शहर के जिलाध्यक्ष का पद दिया जाना, ये कार्यकर्ता की कुशलता और उसके कामों का ही परिणाम है।
किशोरदादा शितोळे, शहर जिल्हा अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगर यांची आज निवड झालेली आहे.
हम ये शुभकामनाएं करते हैं किशोर शितोले जी की नियुक्ति पर कि वो अपने अनुशासन से, अपने कार्य कौशल से जिस तरह देवगिरी बैंक को चलाते आए उस तरह शहर को भी चलाएं और सबको सांत्वना प्रदान करें। Thank you.
शहर में आपकी आबादी कितनी है? उत्तर भारतीय कितनी आबादी कितनी है और आप आने वाले मनपा टिकट चुनाव में टिकट की मांग करेंगे क्या?
या ठिकाणी किशोरदादा साहेबांना एक विनंती आहे की खाली आपले दिव्यांग आघाडीचे पदाधिकारी बसले साहेब, त्यांना वर येता येत नाही मंचावर.
शहर में हमारी आबादी एक लाख से ऊपर है और हम आने वाले नगर पालिका चुनावों में कुछ सीटों की मांग करेंगे और वो हमको दिए भी जाएंगे।
किशोरदादा शितोळे यांचं स्वागत करण्यासाठी दिव्यांग आघाडीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
हमको ऐसे आश्वासन आते रहे।
त्या सर्व पदाधिकाऱ्यांना हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
तो फिर बोलती हूँ.
यस मैम, आज नए जिला अध्यक्ष बनाए गए बीजेपी के, क्या कहेंगे?
अ, सब सर्वांना नमस्कार. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये भारतीय जनता पार्टीला खूप वेळापासून अपेक्षित असे आदरणीय किशोरजी शितोळे यांच्याकडे पक्षाच्या अध्यक्षाची धुरा अ, पक्षश्रेष्ठींनी सौप- सोपवलेली आहे. याच्या आधी शिरीषजी बोराळकर यांचं कार्यकाळ अतिशय सुंदर आणि अ, खूप मोलाचं झालेलं आहे. आता आपण बघतोय की किशोरजी शितोळे जे नवीन अध्यक्ष झाले ते उत्कृष्ट वक्ता आहे, देवगिरी बँकेचे चेअरमन आहे, त्यांना दोनदा चांगल्या चेअरमनचा पुरस्कार मिळालेला आहे. मागच्या अनेक वर्षापासून संघाचं काम करत असून पक्षाची एकनिष्ठ असून पक्षाची संघटना कशी वाढणार यांच्याकडे त्यांचा कल आहे. वेगवेगळ्या विषयावर त्यांचे जेव्हा आम्ही विचार ऐकतो तेव्हा त्या विचारातून त्यांची परिपक्वता, कल्पकता ही जाणवलेली आहे. आणि मी खरोखर पक्षश्रेष्ठींना मनापासून धन्यवाद देते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, पक्ष प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळेजी, रवींद्रजी चव्हाण सर यांच्या सर्वांच्या नेतृत्वात आणि शहरातले आपले कॅबिनेट मंत्री आदरणीय अतुलजी सावे, नवनिर्वाचित आमदार आदरणीय संजयजी केनेकर आणि केंद्रीय अर्थ राज्यमंत्री आदरणीय भागवतजी कराड या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज नवीन अध्यक्ष जे नियुक्त झालेले आहेत ते सर्वांना सोबत घेऊन चालणार यांची आम्हाला शाश्वती आहे. आणि येणाऱ्या काळात महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये नक्कीच भाजप भाजपचा महापौर संभाजीनगरमध्ये आपल्याला पाहायला मिळेल, हीच शुभेच्छा. नमस्कार.
किनारे किनारे मत रहो, अभी सीधा आ जाओ.
विजय असो. उत्तर भारतीय आघाडीचा.